विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत इंटरेस्टिंग एक्झाम्पल्स आज आपण पाहणार आहोत, तर चला सुरुवात करूया. खालील आकृतीत एकूण किती रेषाखंड आहेत? या आकृतीमध्ये रेषाखंडांची संख्या मोजायची आहे. त्याचप्रमाणे याही एक याही ठिकाणी एक एक्झाम्पल आहे. चौकोनांची संख्या आपल्याला या आकृतीमधील मोजायची आहे आणि या ठिकाणी आपल्याला त्रिकोणांची संख्या मोजायची आहे. तर हे उदाहरण सोडवण्याची एक ट्रिक आहे, अत्यंत सोपी पद्धत आहे. फक्त या ठिकाणी नंबरिंग करा, one two three four five six. हा पहिला रेषाखंड, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा आणि सहावा. नंबरिंग करा. या ठिकाणी चौकोनाला नंबरिंग करा, one two three four five six. त्यानंतर या ठिकाणी आपल्या त्रिकोणाची संख्या मोजायची आहे. नंबरिंग करा, पहिला त्रिकोण, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा आणि सहावा. तिन्ही उदाहरणांमध्ये आपल्याला या ठिकाणी उत्तर सेम मिळणार आहे. काढायचं कसं ते सांगतो. या ठिकाणी तुम्हाला वापरायचं आहे त्रिकोणी संख्या काढण्याचा फॉर्म्युला, त्रिकोणी संख्या काढण्याचं सूत्र. क्रमागत नैसर्गिक संख्यांची बेरीज कशी काढली जाते ते सूत्र, आणि ते सूत्र आपल्याला माहिती आहे, N into N plus one upon two. N गुणिले एन अधिक एक छेद दोन. एन म्हणजे एकूण संख्या सहा गुणिले सहा अधिक एक सात छेद दोन बेत्रिक सहा सात्रिक एकवीस. ऑप्शन नंबर पर्याय क्रमांक चार, एकूण एकवीस रेषाखंड तयार होतील. याही ठिकाणी तेच उत्तर येईल, पर्याय क्रमांक चार, एकूण एकवीस चौकोन तयार होतील. याही ठिकाणी तेच उत्तर येईल, पर्याय क्रमांक चार, एकूण एकवीस त्रिकोणांची संख्या तयार होईल. थोडासा बदल, आता इकडे या उदाहरण क्रमांक चार आणि पाच पहा. याही ठिकाणी चौकोनाची संख्या काढायची आहे, तसेच याही ठिकाणी एकवीस चौकोन तयार होतील. खालच्या सिरीज मध्ये सुद्धा एकवीस चौकोन तयार होतील. आता ही मधली रेषा पुसून टाका. मधली रेषा जर पुसली तर आता एक नवीन सिरीज तयार झाली, त्याच्यामध्ये आपल्याला एकवीस चौकोन मिळतील. आता एकवीस अधिक एकवीस अधिक एकवीस, पर्याय क्रमांक तीन, त्रेसष्ट उत्तर मिळेल. आता या आकृतीकडे या. वरच्या भागामध्ये एक ते सहा अंकांची बेरीज आपण या ठिकाणी काढलेली आहे. आपल्याला माहिती आहे ती किती आहे, एकवीस आहे. आता ही मधली रेषा पुसा. खाली या ठिकाणी चौकोन तयार झालेत, त्यामुळे हे काउंटिंग मध्ये घ्यायचे नाहीयेत. तर आता आपण ही रेषा पुसणार आहोत. ही रेषा पुसल्याच्या नंतर मोठे त्रिकोण तयार झालेत, पुन्हा एकदा एक ते सहा त्रिकोण तयार झालेत, त्याचे येथील एकवीस त्रिकोण, एकवीस अधिक एकवीस बेचाळीस, एकूण त्रिकोणांची संख्या आपल्याला मिळणार आहे या आकृतीमध्ये बेचाळीस. तर खूप इंटरेस्टिंग एक्झाम्पल्स आज आपण एका शॉर्ट व्हिडिओमध्ये पाच एक्झाम्पल्सच्या ट्रिक्स जवळपास पाहिल्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. Thank you for watching आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.